नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत कोणतीही पूर्वतयारी न करता फक्त 15 मिनिटांमध्ये तयार होणारा झटपट नाश्ता. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घ्यायचे आहेत आणि एक वाटी रवा इथे आपल्याला घ्यायचा आहे. आता इथे आपण हा रवा आणि पोहे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. खूप अगदी कमी बारीकही नाही किंवा खूप मोठेही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1-2 चमचे फ्रेश दही घालायचं आहे. दही आपल्याला इथे फ्रेशच वापरायचं आहे. आता यामध्ये मी 2 चमचे दही घातलेला आहे आणि यानंतर एक अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता अर्धी वाटी पाणी यामध्ये घातल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला आणखीन एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता पाहू शकता तुम्ही इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता आपण हे बारीक केलेले मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी हे सर्व मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडेसे पाणी घालून हे आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. आपण हे चांगले आता मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता आपण हे चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये एक अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेणार आहोत.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला प्लेट ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी हे असेच झाकून ठेवायचं आहे. आता एक 5 ते 7 मिनिटांनंतर आपण हे ताट काढून घेणार आहोत. आता एकदा आपण हे चांगले पीठ मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, त्याचबरोबर बारीक असे किसून घेतलेले गाजर आणि 4 ते 5 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची यामध्ये घातलेली आहे. यावरती आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. आता इथे आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा 1 वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता आपण हे मिक्स करून एका साईडला ठेवून दिलेलं आहे. यानंतर इथे आपल्याला एक मीडियम साईजची प्लेट घ्यायची आहे आणि याला आपण थोडेसे तेल लावून घेणार आहोत. आता याला तेल लावून घेतल्यानंतर आपण ही प्लेटसुद्धा एका साईडला ठेवून देऊयात. या मिश्रणामध्ये आपल्याला आता 1 चमचा सोडा घालून घ्यायचा आहे. इथे मी यामध्ये 1 चमचा सोडा आणि यावरती अगदी थोडेसे पाणी आपण इथे घालून घेतलेलं आहे. आता हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण एका साईडला कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यावरती स्टँड ठेवून एक प्लेट ठेवलेली आहे. आता आपण या प्लेटवरती हे सर्व मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता या मिश्रणावर आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली लाल मिरची घालून घ्यायची आहे. लाल मिरची घातल्यानंतर यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता कोथिंबीर घातल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं लाल मिरची पावडर भुरभुरून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत नसेल तर लाल मिरची पावडर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवून एक 15 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. इथे मी यावरती झाकण ठेवून देते.
आता इथे 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी छान वाफ आलेली आहे. इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने हे चेक करून घेणार आहोत. जर सुरीला हे मिश्रण पीठ चिटकत असेल तर तुम्ही आणखीन 5 मिनिटे वाफवू शकता. आता हे थोडेसे थंड झाल्यानंतर इथे आपण यावरती तडका घालून घेणार आहोत. इथे मी 1 चमचा तेलामध्ये अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हा तडका यावरती छान असा पसरवून घ्यायचा आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने सकाळच्या घाई गडबडीत अगदी 15 मिनिटांमध्ये तयार होणारा हा झटपट नाश्ता नक्कीच ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही यासोबत खोबऱ्याची चटणी किंवा सॉस देखील खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.